श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा पार्ट नंबर टू आहे आपल्या चार्ट रीडिंगचा, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत second number of candle pattern. ठीक आहे. सो जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि पार्ट नंबर वन ज्यामध्ये आपण पहिला पॅटर्न पाहिलेला आहे तो सुद्धा नक्की पहा. ठीक आहे. सो त्यासाठी आधी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे सुद्धा पार्ट तुम्हाला भेटतील. सो आजचा कोणता पॅटर्न आहे, तर आजचा जो पॅटर्न आहे तो आहे बुलिश एंगल्फिंग, राईट. सो आता बुलिश एंगल्फिंग कसा असतो, त्याला कसा यूज करायचा पाहूया आपण. यामध्ये बुलिश एंगल्फिंग पॅटर्न ज्यामध्ये दोन कॅन्डलचा समावेश होतो, राईट. सो डबल याच्यामध्ये कॅन्डल असतात. आधी मार्केट खाली जाणार असतं, म्हणजे आधी डाऊन ट्रेंड चाललेला असतो आणि डाऊन ट्रेंड मध्ये जी पहिली रेड कॅन्डल असेल, कारण आधी मार्केट खाली जाऊ लागलं, अशा वेळेस जेव्हा एक मोठी ग्रीन कॅन्डल त्याच्यानंतर येत असते तर त्यावेळेस आपल्याला काय भेटतं, या प्रकारची ग्रीन कॅन्डल भेटते आणि या ग्रीन कॅन्डल नंतर आपल्याला मार्केट एक इंडिकेशन देतं की इथून स्टॉक वरी जाणार आहे. आणि म्हणून अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, तर पुढे आपल्याला समजेल की मार्केटची जे ट्रेंड आहे तो पुढे वर असू शकतो आणि म्हणून याला आपल्याला काय करायचंय, या कॅन्डलचा हाय आणि लो मार्क करायचंय. कॅन्डल बनली म्हणजे लगेच स्टॉक वरी जात नाही, तर कॅन्डलच्या हायच्या वर जर प्राइस जाऊ लागली तर आपण तिथं अप्पर साईडची मुवमेंट आपल्याला पाहायला भेटू शकते. ठीक आहे. सो काय करायचं, असा पॅटर्न दिसला की तिथे आपल्याला करायचंय मार्क हाय आणि लो. हायच्या वर बाय करू शकता. स्टॉक मध्ये जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग इंट्राडे बघत असाल, ब्रेक झाल्या झाल्या बाय करू शकता, हाय ब्रेक झाल्या झाल्या. पण इंट्राडे मध्ये जर तुम्ही ऑप्शन साठी बघत असाल तर पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जर याच्यावर पुढचे कॅन्डल क्लोज झाली तरच आपण बाय करायचं, जेणेकरून आपल्याला त्याची स्ट्रेंथ कळेल. ठीक आहे. तर आता हे दोन्ही आपण बघूया आपल्या चार्टवर की आपल्याला कशा प्रकारचे पाहायला भेटते. त्या अगोदर जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल आणि जर तुम्हाला स्विंग ट्रेडचे स्टॉक प्लस व्हिडिओज हे जर पाहिजे असतील तर आधी ग्रुप जॉईन करून घ्या. एस पी स्विंग ट्रेडर नाव आहे आणि लिंक डिस्क्रिप्शन मध्ये. सो नक्की ग्रुप जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला इथे स्टॉक पण भेटतील. आता जाऊया आपल्या स्टॉक कडे. सो एखादा चार्ट आपण पाहूया आणि त्याच्यावर बघूया स्टॉकची मुवमेंट की आपल्याला कुठे चार्ट पॅटर्न भेटलेला आहे आणि त्यानुसार आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो. आता आपल्या पुढे निफ्टीचा चार्ट आहे. आपण जर इथे पंधरा मिनिटावर पाहिलं, पंधरा मिनिटावर कुठे आपल्याला तो पॅटर्न दिसत आहे, पंधरा मिनिटावर बघू शकता. आणि सगळ्यात बेटर निफ्टीमध्ये काम करताना फाईव्ह मिनिट पण चांगले असेल. ठीक आहे, पाच मिनिटावर आपल्याला लवकर ट्रेड भेटेल, त्यानुसार पाच मिनिटावर करू शकता. आपण स्पेशली स्टॉक्स मध्ये बघूया. जसं इथे एक स्टॉक आहे, आपण कोणत्याही चार्ट मध्ये बघा सेमच दिसेल. पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम लावायचा इंट्राडे साठी आणि बाकी वन डेचा टाइम फ्रेम लावायचा स्विंग ट्रेडिंगसाठी. आपण इथे पंधरा मिनिटाची बघितली कॅन्डल, कुठे असं आहे की मागच्या कॅन्डलपेक्षा पुढची कॅन्डल मोठी आहे, जसं इथे आहे. इथे पहिली कॅन्डल छोटी रेड आहे आणि पुढची कॅन्डल मोठी ग्रीन आहे, म्हणजे मागच्या छोट्या रेड कॅन्डलला पूर्ण झाकून घेतलेलं आहे. मग इथे होईल काय होईल, इथे आपला पॅटर्न तयार झाला. मग इथे जो स्टॉक आहे तो पुढे वर जायला पाहिजे आणि इथून मार्केट हा स्टॉक वरी पण गेला. असं आपल्याला जिथे जिथे भेटेल आणि हे डाऊनला भेटेल मोस्टली. सो डाऊनला आपण जर इथे पाहिलो तर कुठे अजून भेटलं तर पाहायचं आपल्याला कुठे त्या प्रकारची मुवमेंट झाली. इथे रेड कॅन्डल पेक्षा ग्रीन मोठी आहे का? बिलकुल नाही, ग्रीन छोटी आहे, म्हणजे इथे पॅटर्न तयार झालेला नाही. आपण जर मागे गेलो, ह्या रेड पेक्षा पुढची ग्रीन खूप मोठी आहे, म्हणजे काय आधी स्टॉक खाली आला. इथे जर आपण पाहिलं आधी स्टॉक खाली आला, खाली आल्यावर मोठी ग्रीन कॅन्डल तयार झाली, म्हणजे आधी काय होती, सेलिंग होती, मग एका ग्रीन कॅन्डल मध्ये बाईंग आली. मग इथे काय करायचं, कॅन्डलचा हाय मार्क, ओके, आणि ब्रेक झालं लगेच आपण बाय करू शकतो, वेट करण्याची आवश्यकता मोस्टली नाहीये. सो इथे आपण ब्रेक केलं, इथे प्राइस होती सातशेच्या जवळ आणि सातशे वरून जो स्टॉक आहे सातशे दहा गेला. स्टॉप लॉस लो ला बघायचा, कॅन्डलच्या लो ला पाहायचा, किंवा नॉर्मली स्टॉप लॉस मोठा येत असेल नॉर्मली आपण सहा ते सात रुपये पण ठेवू शकतो इंट्राडे पर्पज. आणि आपण जेव्हा स्विंग करतोय तेव्हा त्या कॅन्डलचा लो स्टॉप लॉस असेल. ओके, तर यामध्ये इथून पण बघा अपसाइड स्टॉक गेलेला आहे. असं जिथे जिथे आपल्याला हा पॅटर्न भेटेल, हा सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात युजफुल पॅटर्न आहे. इथे हॅमर बनला, वर गेला स्टॉक. ओके, अजून कुठे बनलेला आहे तसा पॅटर्न? सो जिथे जिथे पॅटर्न बनेल त्यानुसार आपल्याला मुवमेंट भेटेल. सो मागच्या कॅन्डलला कुठे झाकून घेतलेला आहे, म्हणजे मागच्या रेड कॅन्डलच्या पुढची जी कॅन्डल आहे ती ग्रीन असले पाहिजे, असं इथे पण झालेलं नाहीये. ठीक आहे, तर आपण पाहूया एखादा एक्झाम्पल अजून, जिथे भेटेल तसं तिथे आपल्याला अपसाईड भेटेल. बघा इथे झालेला आहे, स्टॉक खाली आल्यावर कधी पण बघायचं, वरी जाताना नाही. स्टॉक खाली येऊ लागला, मग इथे काय झालं, रेड कॅन्डलला पूर्ण पुढच्या कॅन्डलने झाकून घेतलं. पुढची कॅन्डल त्याच्यापेक्षा कितीतरी मोठी आहे आणि क्लोज पण झाली, त्याच्यावरी क्लोज झाली. मग याचा हाय बघायचा, त्यानुसार आपण ट्रेड केला. स्टॉप लॉस पण खूप छोटा होता है ना. सो या कॅन्डलला सातशे दहा ला बाईंग झाली, सातशे सातचा फक्त दोन ते तीन रुपयाचा स्टॉप लॉस आहे. आणि पुढे जो स्टॉक आहे सातशे दहा वरून किती गेला, फक्त पुढच्या पंधरा मिनिटात सातशे पंधरा, फक्त दोन रुपयाचा स्टॉप लॉस होता आणि पाच सहा रुपयाची मुवमेंट याच्यात झालेली आहे. ठीक आहे, तर याप्रमाणे इथून सुद्धा अपसाईड गेला स्टॉक. आता स्टॉक जसा आहे त्याची कशा प्रकारे मुवमेंट आहे त्यानुसार पण भेटेल, फक्त पॅटर्न नाही, पण पॅटर्नमुळे आपल्याला कळेल की पुढे स्टॉक काय होणार आहे, अप जाणार आहे का डाऊन जाणार आहे, आणि यामुळे हा पॅटर्न आपण अभ्यास केलेला आहे. सो याची प्रॅक्टिस करून कुणाला हा पॅटर्न यूज करायचा समजला नक्की कमेंट करून सांगा, आणि जर काही तुमचा प्रश्न असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट करा. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा, आणि जर अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक शेअर केलं नसेल तर लाईक शेअर नक्की करा, जेणेकरून या व्हिडिओचा दुसऱ्यांना सुद्धा फायदा होईल. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल नक्की सबस्क्राईब करून घ्या. सो धन्यवाद, लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.